आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन 2 दिवसांपूर्वी टीका केली आहे. या टीकेचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले असून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. आज Kolhapur आत कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांची कुत्र्याबरोबर तुलना करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारले. तसंच पडळकरांची प्रतिकात्मक अंत्ययात्राही काढली. सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर इथं कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करताना अतिशय हीन दर्जाची भाषा वापरली. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून राज्यभरात आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाचे पडसाद Kolhapur आतही उमटले आहेत. आज सकाळी दसरा चौकात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमदार पडळकर यांच्या विरोधात आक्रमक आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी पडळकर यांची प्रतिकात्मक तिरडी यात्रा काढली. तसंच त्यांची तुलना कुत्र्याबरोबर केली. कुत्र्याच्या गळ्यात पडळकरांचे फोटो बांधण्यात आले होते. तसंच त्यांच्या प्रतिमेला जोडेही मारले. पडळकर यांनी बोलताना भान ठेवावं, अन्यथा त्यांना धडा शिकवला जाईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय.